जय बजरंग डीजे डेकोरेशन सर्व्हिस. आपल्या मनाला भावणारा व आपल्या मनात बसणारा जय बजरंग डीजे डेकोरेशन स्वस्त व कमी दरामध्ये मिळणार. आमच्याकडे खास सेवा: balloon decoration, flower decoration, stage decoration, लग्न गेट एंट्री, नामकरण सोहळा decoration, baby shower setup, mehndi, हळदी स्टेज, दुल्हन डोली, special effects, cold fire, foam machine, CO2 कचरा मशीन, स्मोक हंडी, बलून ब्लास्टर, सर्व प्रकारच्या कार्यक्रमासाठी ऑर्डर घेतल्या जातील. लग्न समारंभ, वाढदिवस, नामकरण सोहळा, हळदी समारंभ, साखरपुडा व इतर खास क्षण. प्रोप्रायटर मुन्ना राजेश माकडे, संजय नगर, लाखनी. संपर्क 9657309418 आणि 7776931257. जय बजरंग डीजे डेकोरेशन सर्व्हिस. आपल्या मनाला भावणारा व आपल्या मनात बसणारा जय बजरंग डीजे डेकोरेशन स्वस्त व कमी दरामध्ये मिळणार. आमच्याकडे खास सेवा: balloon decoration, flower decoration, stage decoration, लग्न गेट एंट्री, नामकरण सोहळा decoration, baby shower setup, mehndi, हळदी स्टेज, दुल्हन डोली, special effects, cold fire, foam machine, CO2 कचरा मशीन, स्मोक हंडी, बलून ब्लास्टर, सर्व प्रकारच्या कार्यक्रमासाठी ऑर्डर घेतल्या जातील. लग्न समारंभ, वाढदिवस, नामकरण.